हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण मराठी जोडाक्षरी शब्द लिहिणार आहोत. उच्चार स्पष्ट बोलून आपण ते शब्द लिहिणार आहोत. हां, चला मग उच्चारावर लक्ष ठेवा. समजलं? तर कोणता शब्द लिहूया? पुस्तक. पुस्तक. बघा, पू पूर्ण बोलतो आपण, पू पूर्ण बोलतो, पू पुस्तक. त पूर्ण येतो पण सचा थोडासा उच्चार, पुस. मग सचा थोडासा उच्चार म्हणून अर्धा स, पुस. आता त जोडायचा याला, पुस्तक. पुस्तक. करण्यात, करण्यात, काहीतरी करण्यात, करण्यात, करण्यात. मग क पूर्ण, क र न्या. बघा, नचा थोडा उच्चार आणि या, मग न्या. आता या बघा, याला काय आपण जोडत नाही पण तो जोडाक्षरी, कारण काय, याचा जो असा काना असतो नचा तो काढलेला आहे, म्हणजे हा अर्धा न झाला. करण्यात, करण्यात. हा जोडाक्षरी झाला हा शब्द, काना नाही आहे बघा, मग न पूर्ण नाही आहे, अर्धा न. मुद्द्याच्या, मुद्द्याच्या. बघा, मु पूर्ण, मु, मुद, द, मुद्द्याच्या, मुद, हा द असा करायचा आणि द्याच्या इथून बघा, इथून असं घ्यायचा, असं या मुद्द्याच्या, च्या, चचा थोडासा उच्चार आणि या, मुद्द्याच्या. आता अत्यंत. बघा, अत अपूर्ण येतो, अ लिहिला, अत्यंत, अत्य, तो थोडासा उच्चार आणि य, अत्य, तो अर्धा य जोडला, अत्यंत, तो यवर अनुस्वार आहे, अत्यंत. हा बघा, विद्यार्थ्यांच्या. बघा, विद्यार्थ्यांच्या, वी पूर्ण, वी, विद्या, दचा थोडा उच्चार आणि या, विद्या, द्यार विद्यार रचा बघा र म्हणून उच्चार येत नाही, हवेत येतो उच्चार. विद्यार्थ्यांच्या, मग थ्या थचा थोडा उच्चार आणि या विद्यार्थ्या, थचा थोडासा उच्चार आणि या. हा विद्यार्थ्यांच्या, विद्यार बघा र इथे रचा उच्चार येतो ना, हा रफार जो र आहे तो रफार असा आहे इकडे येणार. विद्यार्थ्यांच्या, विद्यार्थ्या झाला, विद्यार्थ्यांच्या, त्यां म्हणजे इथे अनुस्वार येणार. हा विद्यार्थ्यांच्या, च चा थोडासा उच्चार च्या, हा च या च्या, च अर्धा या, विद्यार्थ्यांच्या. अभिव्यक्ती क्षमता बघा अभिव्यक्ती क्षमता, अ पूर्ण भी पूर्ण अभि व्य बघा व आणि य व्य म्हणून व अर्धा व्यक्ती, व्यक्ती तिचा पण पूर्ण म्हणजे पहिलं पटकन उच्चार होतो म्हणून ऱ्हस्व येणार वेलांटी. अभिव्यक्ती व्यक व्यक कचा उच्चार बघा म्हणून अर्धा क आणि मग त जोडायचा. अभिव्यक्ती व्यक्ती क्षमता, क्ष क्ष कोणता असला बघ क्षत्रियातला क्ष म ता बघा अभिव्यक्ती क्षमता, अभिव्यक्ती क्षमता. कल्पना, कल्पना बघा क पूर्ण बोलतो आपण, कल प कल ल कल्प, कल नाही कल्प, मग प जोडला बघ कल्पना. विस्तार, कल्पना विस्तार, कल्पना विस्तार, वी पटकन बोलतो म्हणून ऱ्हस्व येणार म्हणजे पहिली वेलांटी. विस्तार, विस सचा उच्चार येतो बघा विस विस्तार ता र. तर बघा गोष्टी, गो गोष्टी बघा गो पूर्ण येतो, गो गोश श येतो बघा षटकोनातला, गोष्टी असा. महत्व बघा महत आणि मग व त्व, म ह पूर्णपणे येतो, महत अर्धा त येतो आणि पुन्हा त्व असं येतो म्हणून दोन वेळा त येणार, दोन वेळा अर्धा अर्धा महत्व त्व हा बघा.
आम्ही, आम्ही, आ पूर्ण, आम मचा थोडा उच्चार आणि ही आम्ही, मग म अर्धा आणि त्याला ह जोडायचा, आम्ही. शब्द, शब, शब बघा शब पूर्ण येतो, श शब्द, ब अर्धा आणि मग द, शब्द. व्यक्त, व्य, व्य व थोडा आणि अर्धा वचा थोडासा उच्चार आणि य, व्य, व्य म्हणून अर्धा व्य व आणि य, व्यक्त, व्यक कचा उच्चार येतो पण पूर्ण नाही तर थोडासा म्हणून अर्धा क, व्यक्त त पूर्ण. प्रस्तुत, प्र प पण प्र, मग असा प आणि र आहे तो इथे काढायचा, प्र प्रस्तुत, सचा थोडासा उच्चार म्हणून अर्धा स, प्रस्तु तू त आणि प्रस्तुत, प्रस्तुत तू पटकन बोलतो म्हणून रस्व पहिला उकार, प्रस्तुत प्रस्तुत. आवृत्ती, बघा आता आवृत्ती, आ रु बघा व आहे, आवृत आव व, पण आवृत्ती नाही म्हणून असा उकार नाही येणार, आवृत्ती म्हणून हा ऋषी मुनीतला रू येणार, आवृत्ती कसा आवृत्ती, तला त जोडायचा, आवृत्ती तला त जोडला, हा आवृत्ती, आवृत्ती असा आवृत्ती झालं. वर्णनात्मक, वर्णनात्मक, वर्ण व पूर्ण वर्ण, रचा बघा इथे रचा उच्चारायला असा काढला, इथे कुठे तो अजून कुठे प्र, हा हा बघा हा र असा काढला. आता बघा वर वर्णनात्मक, मग वर्ण न आणि रफार आहे तो रफार येणार इथे, हा वर्ण ना ना त्मक, म थोडासा त म्हणून अर्धा आणि त्म म क, वर बघा, व पूर्ण आला आणि नंतर रचा उच्चार आला म्हणून पुढच्या अक्षरावर रफार गेला. हा, आणि इथे बघा आव वचा उच्चार पहिला आला. वचा उच्चार पहिला आला, नंतर रू व र उ असा. हा, मग असा आला बघा. आणि प्र प र अ प्र असा. वर्णनात्मक. तर काय विस्तार, विस्तार लिहूया बघा. विस्तार, वी पूर्ण उच्चार येतो, अर् वीस वीस अर्धा येतो, वीस म्हणून अर्धा स विस्ता ता र. बघा वृत्तांत लेखन, रू रू म्हणजे कसं येणार मग व आणि ऋषी मुनीतला रु रू रू वृत्ता वृत्त. बघा वृत्ता मग दोन वेळा त येणार, वृत्ता तला त जोडला, वृत्ता वृत्तांत. बघा वृत्तांत न पण काढू शकतो किंवा टिंब पण देऊ शकतो. मग अर्धा न काढायचं. बघूया वृत्तान न झाला बघा, वृत्तांत वृत्तांत लेखन ले ख न. इत्यादी, इत इ ई इत्या तचा थोडासा उच्चार म्हणून अर्धा त्या या इत्यादी दी असा दुसरी वेलांटी ओढला जातो उच्चार ना दीचा, म्हणजे त्यावेळी दुसरी वेलांटी येणार. हां, आता बघा पाठ्यपुस्तक. बघा पा पूर्ण पाठ्य. आता ह्याला य कसा जोडायचा, इथे हा बघा इथून पाठ्य पाठ्य पुस्तक, पु पटकन बोलतो आपण म्हणून पहिली वेलांटी पुस पुस्तक स अर्धा पुस थोडासा उच्चार पुस्तक त क.
पाठ्यपुस्तक. मुद्दा. बघा मुद्दा कसं लिहायचं. मु मुद मुद्दा जोडाक्षरी आहे. मुद द हा त्याला जोडू शकत नाही काही, म्हणून असं करायचं, असे काठ मारायचे, म्हणजे ह्याच्यात स्वर नाही आहे, अर्धा झाला हा. हा मुद्दा. आता दा हा याच्यावर काठ मारायची नाही, याला काना दिला, आ झाला, आ हा स्वर आहे याच्यात. मुद्दा. समाविष्ट. बघा स पूर्ण मा पूर्ण समा समाविष्ट विष्ट पटकन बोलतो बघ, समाविष्ट म्हणून ऱ्हस्व येणार. समाविष्ट श बघा समाविष्ट अर्धा श हा हा समाविष्टचा उच्चार स नाही श असा समाविष्ट त पूर्ण. आता चर्चात्मक करूया, वेगळा देते. परमेश्वर परमेश्वर प पूर्ण बोलतो, परमेश्वर पर परमेश्वर परमेश्वर पर मे श्वर श्व श बघा श आणि व जोडलाय श्व, मग श त्याचा काना काढायचा नाही, तिथे व जोडायचा. बघा याला अर्थ झाला पर जोडाक्षर. हा हे जोडाक्षर तयार झालं परमेश्वर. स्मृती. बघा स्मृ स आणि नंतर म स्मृ स अर्धा त्याला म जोडला स्मृ. आता ऋषी मुनीतला ऋ स्मृती. बेशिस्त. बघा मच्छर फिरते, बेशिस्त पंखा बंद असल्यामुळे मच्छर फिरते. बेशिस्त बे शी पटकन बोलतो बघा बेशिस्त म्हणून पहिली वेलांटी बेशिस्त स अर्धा स्त सचा उच्चार येतो ना बेशिस्त. पाण्याच्या. बघा हा कसा जोडायचा तो पा ण्या न्या न पाणया नाही पाण्या, मग असा न काढायचा, त्याचा काना काढायचा नाही आणि या काढायचा. पाण्या काना काढला नाही म्हणजे अर्धा झाला तो. पाण्या च्या च्या स अर्धा च्या याचा पूर्ण उच्चार.
आता बघा भाग्याचा, भाग्य, भाग्याचा, भा भाग्याचा किंवा भाग्य लिहूया. चला, भाग्य, ग्य, ग, भागय नाही, भाग्य, ग आणि यचा उच्चार तो गचा थोडा उच्चार आणि य, मग काना काढायचा नाही गचा, भाग्य असा काना काढला नाही म्हणजे अर्धा आला. शस्त्र, श पूर्ण येतो, श शस स अर्धा शस्त्र, त्र, त्र हा असला, हा बघा शस्त्र. सुट्टी, बघा सु, सु, ज्यांना अर्ध करू शकत नाही त्यांचं बघा कसं करायचं, सुट्टी, ट काढायचा, अशी काढ म्हणायची, सुट्टी, पुन्हा ट काढायचा आणि असं जोडाक्षरे. आता देणाऱ्याचे किंवा पर्या, कैऱ्या, कैऱ्या काढूया, कैऱ्या, कै ऱ्या. आता रचा कसा काढायचा बघा, कैऱ्या, यला ज्यावेळी र जोडतात त्यावेळी असा कैऱ्या. स्नेह संमेलन, त्या त्या जोडलेला झालाय काय नाही, धाकट्या, धाकट्या भाऊ, धाकटा भाऊ, धाकट्या, धा क त्या. बघा याला य कसा जोडायचा, इथे इथून जोडायचा बघा, इथे जरा चिकटवायचं असं धाकट्या. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.